नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो दोन वाजलेत दुपारचे आणि आपण आलोय मामाकडे. तर राजापूरमधल्याच शिवणे खुर्द गावात आलोय, जिकडे माझा मामा आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये ना भन्नाट मासेमारी बघायला मिळणार आहे, एकत्रित मासेमारी बघायला मिळणार आहे. तर गेल्या वर्षी आपण आलो होतो पोय रापायला, मीन्स उड्डय रापायला. तर गेल्या वर्षीचा व्हिडिओ बघितला असेल तर माहीत असेल तुम्हाला, इकडे समोर एक कोंड आहे, उड्डई बोलतात त्याला. तर त्याचा बांध ना पाऊस संपल्याच्या नंतर बांध घालतात आणि त्याच्यामध्ये जे मासे असतात ना ते एकत्रित मेमध्ये पकडतात. म्हणजे मे महिन्यामध्ये गाव मिळून सगळे मासे पकडतात इंडियन रापून. तर जाम मजा येते, सो तेच बघायला आलोय, बघूया. तर इकडे सोबत गंप्या आहे आणि मन्या आहे. तर मी गेल्या वर्षी बघितलंय गंप्याने मन्या बघायला आलेत, यावर्षी बघूया. गंप्या उतारणारच की तिथं गेल्यावर म्हणता फिलिंग आली तर, पण इंड काय आपल्याकडे, इंड इंड नाही, त्याच्यामुळे आपण बघू गेलेलीच मंडळी समजायचा, कळला. तर आता कुळीत वगैरे काढून झाले सर्व, उन्हाळ्याचं पीक काढून झालं, आता भाजावळ वगैरे गेली, आता भात शेतीची तयारी चालू आहे. तर थोड्याच दिवसात पेरणी वगैरे होईल. पाऊस साधारण वातावरण करतो, म्हणजे मध्ये मध्ये पडतो. तिकडे बघताय जैतापूरची खाडी आपली, म्हणजेच राजापूरची अर्जुना नदी खाली जाते. तर हे इकडे तोंड आहे ना, तर ह्याला पण इथे वाण लावतात आणि हे सकाळी रापलं म्हणजे सुकतीला लावतात वाण आणि भरती झाली ना पूर्ण की उचलतात. तर वाण पद्धत तुम्हाला माहितीच असेल. तर पाणी सुकलं ना की मासे रापतात इकडचे पण एकत्रितच सगळे मिळून. आणि मेन कोंड तिकडे आहे, या दाखवतो. तर इकडे बघता ही कोंड आहे, तर ह्याच्यातले मासे पकडायचे आहेत. तर हा बांध कंटिन्यू असतो कायमच, फक्त हे तोंड आहे ना हे खुलं करतात. म्हणजे आता ही कोंड रापून झाली ना की हे तोंड खुलं करतात, हा बांध फोडतात इथला, आणि पावसाळा संपला ना की हा बांध परत घालतात इथे. त्याच्यानंतर मग ह्याच्यात कोण मासे पकडतच नाही, फक्त एकदाच मासे पकडतात मेमध्ये, मे महिन्यामध्ये सर्व एकत्र मिळून. तिकडपासून पूर्ण इकडपर्यंत कोंड आहे लांब बरीच. तर ह्याच्यामध्ये इंडिने राबतात. तर ॲक्च्युली आपल्याला वाटलं काय माहिती आहे उशीर होईल आपल्याला, तर अजून वेळ आहे, मंडळी अजून यायची आहे, त्याच्यामुळे डायरेक्टच येथेच आलो, डायरेक्ट मामाकडे गेलोच नाही, इकडेच आलो डायरेक्ट इथूनच. तर इकडे आपण आलो होडीने, गाडी पलीकडे लावले खाडीच्या, तर इकडून जवळ पडतं, नाहीतर आपल्याला राजापूरवरून फिरून यावं लागतं. तर ही इकडे छोटी छोटी मंडळी मध्ये मध्ये जमा झाले. एक नाव काय तुझा?
हेरल.
हेरन. ए गेल्या वर्षी तू भेटला होता मला वाटतं, टायगर चिंगूळ पकडलेला पहिल्यांदाच, बरोबर ना?
हा, टायगर.
यावर्षी पहिल्यांदा काहीतरी काढून दाखवशी ना? <laughs> तुझं नाव काय?
सत्यम.
सत्यम.
छोटा आहे, छोटी इंड घेऊन आला आहे. तुझं नाव काय?
श्रेयस.
श्रेयस. बघूया आता ही बारीक बारीक मंडळी पण काय काय पकडतात नंतरच कळत. बरीच मंडळी साधारण जमा झाली तिकडे, पण बरीच मंडळी बाकी आहे. तर सर्व जमले ना की मग सुरुवात करणार. तर इकडे मंडळी जमले, हा इकडे निलेश आहे. तर या उतरते मंडळी. चला रे काटे होत. तर बरीच मंडळी आहे उतरले इकडून. हे बघा हळूहळू हळूहळू. तर शेवाळ ना खूप आहे शेवाळ. तर इंडीत तर पहिली शेवाळच येत असेल जास्त. ते तिकडे सगळं महिला मंडळ उतरले ते बघा. होय,
कधी बघा, दिवाळीपासून बंद.
हा सहा महिने सहा महिने झाले दिवाळीला बंद करतात ना, जवळजवळ सहा महिने झालेत दिवाळीला बंद करतात. तर सगळ्यात चिखल असतो. तर मासे ना कमी आहेत यावर्षी बरेच. तर गेल्या वर्षी मासे दिसत होते इकडे तिकडे, तर यावर्षी शेवाळ पण बरीच होती, पण मासे दिसत नव्हते कुठेच. इकडे बघता ह्या मामांना ना पहिलाच गुंजा भेटलेला बघितलाय आत्तासा तरी, बाकी कोणाकोणाला काय काय भेटलं माहीत नाही. इकडे मंदार आहे. मंदार आता थोड्याच वेळात मंदारासोबत जाणार आहे मी, पण आधी बघतोय मंदार काय काय काढतात.
मंदार इन लहान पडले रे.
ए काय भेटला? इंड नको आता, घाबरलंय मी. माझ्यासाठी इंड घेऊन आलेला. इंडा विना म्हणतो.
पण दोन पिशवी लावल्या ना
हम्म नाही पकडीत तू काय नाही काय. तर छोटी कोळंबी वगैरे भेटत असेल, चिंगळं वगैरे छोटी छोटी भेटत असतील. बाकी मासे एवढे जास्त नाही, कोणाकोणाला गुंजी वगैरे साधारण भेटली असली तर. तर उतरूया थोड्या वेळाने, खाली बघूया नंतर. तर ॲक्च्युली ना मित्रांनो मासे तर भेटत नव्हते, उतरवचाच नव्हता, तरी पण उतारलो. बघूया बारीक सारीक काय नाही काय पकडला नाही. हा काय काय पकडलंस?
एकदमच काढून नको दाखवू.
थोडासा आयुष अविनाश.
नाव काय तुझा? आयुष. हे बघा छोटी कोळंबी भेटते, छोटी छोटी काचकं वगैरे आहेत. हे चिंगूळ पडला तुझा एक, सॉरी.
नाम देत.
ही बघा ही छोटी कोळंबी भेटते. टाक टाक पिशवीत टाक, सगळीच जातील. माझ्यामुळे दोन चिंगळं गेली याची, दोन चिंगळं एक्स्ट्रा पकडा काय. तर बाकी सगळी मंडळी ना तिकडे गेले. ये गंप्या खाली ये गंप्या, शाबास एका दे.
बघ दोन चिंगळा पकडली.
<laughs> तर शेवाळ ना खूप आहे इंडीत, जास्त शेवाळच येत असेल जास्तीत जास्त. या तरी पण दाखवतो कोणाकोणाला काय काय भेटलं बघूया. या हे सगळं महिला मंडळ आहे, चिंगळच पकडते मला वाटतं साईडना साईडना. तर चिंगळं साईड साईडला येतात. कोळंबी दाखवली ना छोटी छोटी, ती साईडला येते. हे बघा एवढं पाणी आहे खोल, आणि नाही म्हटलं तर साधारण फुटभर चिखल आहे, फुटभर चिखल आहे खाली, पाय फुटभर चिखलाच जात आहेत.
कंबरभर आहे, फुटभर चिखल आहे.
तर हे बघा ही इंड आहे, तर छोटी छोटी चिंगळं येतात. बघा कोळंबी येते छोटी छोटी. ही बघा चिंगूळ.
एवढा पण झिंगा.
मोठा काय भेटला मासो बिसो भेटलो साधारण? नाही अजून नाही.
नाही नाही मासे नाही.
हा घे. काय पकडलंस तू? काय भेटला तुका? दाखव. तुझं नाव काय ता? हा सिद्धार्थ. ओ सिद्धार्थ आहे. तू तुका उतरवता नव्हता मग?
कुठं माझी इंटरव्ह्यू दिलं
हा मग
माझी काय मग दिलंस तिकडे राहू देत
तिकडे.
तुमचं
धर. तर चिंगळा बिंगळा भेटत. हा बघ एक बारीक चिंगूळ.
मंदार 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 काही गेलो मी हाताने पकडतो.
बाकी सगळी मंडळी इकडे गेली आहे. गंप्याने मी चिखलात फिरवक आलेलो साधारण साधारण आल्यासारखं जरा फिरतो तरी रे चिखलात. काय गंप्या? <laughs> इंड इंड आणली होती आम्ही, पण नाही रापलो आम्ही.
हे बघ हा बघ चिंगूळ आला. पाणी
आल्या आल्या मंदार ना गुंजा भेटला एक बारीक. बघितलं मंदार आलेला तो फायदो मी खाली खया. हा हा बघा गुंजा बघू भेटला आहे.
धर धर धर,
धर तरी दाखव हातात, मस्त आहे. बाकी काय भेटला?
ह्याच्यात चिंगळा असतो.
बाकी चिंगळा बिंगळा पकडला ना. हा एक गुंजा आहे चकचकीत.
गणपती आता तू
गंप्या राप बघूया. राप रे जरा मजा तरी घे रापूची साधारण.
असो
हम्म, राप भिंगरी उडव आता. बघ काय काय काढतात बघतो आम्ही आता. लोक असतील लोक असतील असं काय करू नको गंप्या.
मी कधी हिंडत नाही चालू.
आम्ही वाडातली माणसं कळला, आमका माहित नाही कसा इंड बिंड कशी पकडतात कशी रापतात काय गंप्या.
कशी राबतात ती
ही बघा ही गोष्ट जाम आहे.
उचलू काय
पाळ आहेत. हा उचलून बघ ना काय काढलंस ता स्वतः.
असे म्हणजे दिसत.
झाईत घुसून काय ना काय काढताय. तुझं नाव काय? हा इकडे नीरज आहे ना, हा फक्त चिंगडं पकडतोय रापून रापून. छोटी कोळंबी. हे बघा एक काळबुंडा होता, काळी होती, छोटा मेला. ह्याला कोणीतरी गुदमरवला गंप्या.
होय काहीतरी उडाला तिकडे
हम्म हातानेच कोळंबी भेटते. छोटी कोळंबी आहे मस्त की, म्हणजे गरीला लावतो ना आपण कधी कधी लाईव्ह, ती साईज. हे कसं माहिती आहे मजा म्हणून यायचं, पण यावर्षी मासे बरेच कमी आहेत. इथे बांध आहे ना, हा फुटला होता बांध असं बोलत होते, त्याच्यामुळे मासे ना जास्त राहिले नाही. गेल्या वर्षी खूप मासे होते, बरेच मासे होते.
ते
ही बघा ही छोटी कोळंबी, ती काय खर्ची आहे ना?
होय खर्ची.
हम्म, खर्ची पण भेटली एक. तर सकाळी तिथे दाखवलं तुम्हाला ना, तिथे पोयला होता, तिथे मंदारने बरोबर भरपूर मासे पडले. काय काय पकडलं मंदार?
भेटले गुंजे भेटले, काळे भेटले, तांबूस आहे.
गुंजे बिंजे भेटले. तर तिकडे मंदारला भेटले. सगळी मंडळी आहे छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत.
ह्याला मंद
ही बघा, तर इकडे आजोबा आहेत, इकडे आजोबा आहेत, छोटी मंडळी पण आहे बरीच. ही बघा,
बघितलं ते. हो इंडियन पकडता, मी ह्यांनाच पकडता. हे बघ
काय पकडलंस? काय नाही
हा बघ, ह्या फिरवतो या. हे
गंप्या काय ह्या काढताना ह्याच्यात बघता खै चिंगूळ अडकलाय काय.
दोन तीन भेटली.
होय, ह्या बघ काय काढला ना, मरणाचा काहीतरी काढला ना.
ह्या बघ
गंप्या आता गोळा करून बाहेर तरी फेक.
मग ह्या
हे बघा, ही शेवाळ म्हणजे झाडाची पाळं आहेत त्याच्यात आणि त्याच्यावरती शेवाळ आहे, त्याच्यामुळे एकदम जाम झालंय. तर आता ना छोटी छोटी कोळंबी मध्ये मध्ये उडताना पण दिसेल थोड्या वेळाने. हे बघा, हे बघा पाण्यावरती मध्ये मध्ये बघा, ही छोटी कोळंबी उडते बघा. इकडे मामांना गुंजा भेटलाय का? हा बघा, इकडे मामा आहेत. काय पकडला? हा मामांना भेटले तरी पण मासे बरेच साधारण. हे बघा, म्हणजे गुंजे बिंजे आहेत. आणि हे काळं काय आहे? शेंगटी भेटली एक. बाकी कोण नाही आली वाटतं, वहिनी होती. तर आता ना वरती वरती चिंगळं येतील. हे बघा गंप्याला अजून एक भेटली मस्तपैकी. हे बघा, हे बघा, ही साईज पाहिजे. ही बघा मस्त कोळंबी खायला. सापडला मित्रांनो, सापडला. हे बघा, हे दोन कोळंबी आहेत. कोळंबीच पकडतोय, कोळंबी fishing आहे आजची म्हणाल तर. काही काही जणांना गुंजे भेटलेत.
ह्या मेला चांगला. ह्या बघ
हे बघा खर्ची भेटली एक मंदारला.
वर इले ते म्हणून म्हटलं.
नाव काय तुझा?
आणि सारखे
अनिश आरेकर. चिंगळा काढला ना, बरीच काढला ना पण. आणि काय शेंगटी वाटतोय ना?
शिंगट्या नाही.
काटे मोडले आहेत की नको, मग हात लावून अर्थ पण नाही आहे.
ते आपण पण करूया नाही तर दाखवूक नाही होणार.
हम्म, बरेच चिंगळा ते बघा, पण ती साईज आहे.
ते दोघे जण असं कोणीच काढलाय.
आणि एक शेंगटी आहे मोठी बघा, दिसणार नाही, झाबळीत आहे.
मी मेला तुका मदत कर.
तर चिंगळं जास्त ना कडेला किंवा असे झाडाच्या आडोशाला जास्त राहतात.
नंबर
मन्या मन्या आपला तिकडे उभा राहून बघतोय जस्ट.
या बघ
या बघ गंप्यान काय काढला
ही बघ किती पकडली ती.
दाखव. होय होय गंप्यान मस्त कोळंबी पकडला, भारी.
भारी पकडलं तर. चल तुझ्या नावानं आज सार पिऊया.
<laughs>
सार नको मी इकडनं घेतली वा थोडा थोडा थोडा
हातान पण भेटतात रापून, काय बोलतो दाखव.
हो
कडेला लागतात वाटतो होय ना.
भारी एकदम. सकाळी आम्ही पोच एवढी पकडला होता.
हम्म, हे बघा हातानच काढला ना.
दादा ये
इंड का रे, हातानच राबतंय म्हणता. चला तर मित्रांनो आमचा प्रोग्राम इथेच एंड केला आहे आम्ही. तर गंप्या इथं गाडीत बसत नाही तर शेवाळीत चिंगडा शोधित सात वाजेपर्यंत
हा बघ बघत ना किती आणलंय का.
बघायला ह्याच्या घ्या. चल असं वर घेऊन चल बघूया.
हा घे पिशवी.
वर कांडाळीसारखा रापूया. चल,
किती झालंय? मग चांगलं असं झालं तुला.
तुझं नाव काय? तुझा नाव काय तुझा? आदर्श.
चिंगळा चिंगळा
काय काय पडलं? चिंगडा पकडलास?
मी बघ बरीच आहेत.
हम्म
नाही तुझ्यापेक्षा तू बघ.
हम्म चिंगडा पकडला ना. थांबा दाखवतात कसं दाखवू. हा हे बघा चिंगडा मस्तच आहेत, कोळंबी आहे सगळी, भारी आहे पण.
तो बस झालं आता.
बस झाले. इकडे सज्जन आहे. काय काय पकडलं? चिंगडा नाही, सज्जनाक दोन तीन मासं लागलत माका वाटतं, भेटलत इंडीत. ह काय होय होय सज्जना काहीतरी दोन तीन मासं भेटलत साधारण.
हो
या गुंजा आहे साधारण, पण चिंगडाच, पण बरीच चिंगडा पकडला ना सज्जनान पण. हे बघा कोळंबीच आहे सगळी. चला मित्रांनो मासेमारी संपली आहे, आता कल्टी मारायचा टाईम आलाय. ॲक्च्युली इकडे मगाच्या जेट्टीवरती आलोय, तर इकडे ना थोडीशी आंघोळ करूया, चिखलातून आलो तर, आणि नंतर मग जाऊया घरी. तर आम्ही लहान होतो ना तेव्हा इकडे मामाकडे यायचो ना, तेव्हा इकडे आंघोळीला यायचो. ही मंडळी पण आहे अजून आंघोळ करताय, बरीचशी मंडळी इकडे झाली वाटतं डायरेक्ट. खेकड्यावाली खेकड्यावाली पण मंडळी आहे. हे पलीकडचं विलिये गाव आहे मंचेकर बंदर, इकडे शिवणे खुर्द.
पण लगेच
ही रापून रापून कोळंबी पकडली इकडे. दोन गुंजी भेटली छोटी बघा, एक खर्ची, असं काय नाही काय भेटलंय. <laughs> तर मंदार वगैरे चाललेत घरी.
आता ह्या असला तर दे ना दादा, असला झाड बिड असला तर दे.
ए तुझं नाव काय ते? हा इकडे आदित्य आहे. हा उतरला नव्हता.
तू हवा
असला आता ह्या नको, मागून नको.
असलं झाड
पाठवतोय मग.
तर तिकडे काका होडी आणतायत, आपल्याला पलीकडे जायचंय, तिकडे गाडी लावली आपली.
सांगेल तुका.
तर इकडे ना काका यायच्या अगोदर दोन चार उड्या मारून घेऊया. आपल्याकडे काही जास्त पाणी नाही, पो पेव बिव भेटत. पाणी खोल आहे साधारण, इकडे कडेला असलं ना तरी पाणी खोल आहे.
खारा नाही पाणी ते खारा नाही हा.
काय नाही जास्त नाही, तर भरती आली होती ना म्हणून काय गोडा म्हणजे सुकती असली ना की चेक करशील तर याच्यापेक्षा गोडा असता. बघा गंप्या, खोल किती पाणी आहे दाखवतो तुका. खोल बघा किती आहे म्हणे,
हात दिसत नाही.
इकडे कमी आहे तरी.
पाय टेकलं खाली इथं बघ.
होय चला चिखल गेलो सगळं, होडिया देखली. चला कल्टी मारा. चला तर पलीकडे चाललोय. खाडीतून छोट्या बोटीतून फिरायची मजा वेगळीच असते. गंप्या होलो मार.
जास्त फिरवून दे.
<laughs> इथेच पलीकडे जायचंय फक्त आपल्याला. चला तर मित्रांनो घरी चाललोय. मासे जास्त नव्हते तिथे, बांधना फुटला होता ॲक्च्युली, त्याच्यामुळे मासे जास्त थांबले नव्हते. कोळंबी होती फक्त छोटी छोटी, बाकी काही जास्त मासे नव्हते. मध्ये मध्ये गुंजी फक्त होती छोट थोडीशी. गेल्या वर्षी खूप मासे भेटलेले. गेल्या वर्षीचा व्हिडिओ बघितला नसेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, तिकडे जाऊन बघा. गेल्या वर्षी बरेच मासे भेटले होते. गेल्या वर्षीच्या मानाने यावर्षी अजिबात मासाच नव्हता. तरी पण गंप्यांनी मी आज जाऊन मजा केली. काय गंप्या, आधी जात नव्हते ॲक्च्युली, पण तरी पण नंतर उतरलो इकडे येऊन मस्त खाडीत आता आंघोळ पण केली. तर आता कल्टी मारतोय. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.